काय करणार अरे पण तू देऊन मी कवर बघायचं आता मी दुसऱ्या कामालाय ऑफिसला चाललेलोय मी अरे काय सांगतो तुला पटत काही तो बघायचं का मी बघायचं आता ती मजुरी कसं तुम्ही घर पुढे माझं काय हो तुमचं तुमची वस्तू तुम्हाला ठेवता येत नाही का सकाळ करा सुरू म्हणजे तुम्ही आता रोजच आहे मी एकदा सांगितलं तुम्ही कुठं चालले आता चाललं मी सांगितलंच पाहिजे का तुम्हाला रात्री काय म्हटलं होतं मी मला जायचंय म्हणून माझ्या तुझं की तिकडं मायला जायचं मायला जायचं काय असतं तिकडं तिकड्या बघा बरं हे कसं करतात तुम्हाला सांगितलं ना मला एवढंच जायचंय ना करायची जायची आणि तिकडे निघून जायचं मला सांगायचं एकदा नाहीत काय आमची निघून जा पाहिजे काय आमची निघून जा काय बोलतो पटत काय असतं मग तिचं अरे काय म्हणजे आता घरची वड असते माणसाला जायचं असेल तिला मोबाईल असतो तिच्या हातात मग काय एवढं काय आलं तरी जायचं आपण लय झालं मी गेले नाही तुम्ही स्वतः रात्री काय म्हणले बाबा मी तुला जातो घेऊ आजच्या दिवस जाऊन बघू नाही मला माहिती तुमची लय महत्वाची काम असतात सांगा बरं काढला काय तू काय माहित असत काय माहिती असतं म्हणजे तुम्ही तुमच्या तोंडाने बघ तुझं काय काम आहे बाहेर आणि कसलं काम आहे सगळं माहिती आहे आम्हाला बोला ना मला तरी करू दे ना आता तरी शाना हो सगळं तोंडाने सांगू का आम्ही काहीच नाहीये मी कोणाच्या नादाला लागलो नाही मला कसलं नाद पण नाही तुम्ही अरे अख्खं गाव तुझंच नाव घेतय लाज वाटत का तुला तुला अजून बी सांगतोय मणीचा नाद सोडून दे आखं गाव शान घालतोय तोंडात

लोकांचं काय सांगतो तू एवढी चांगली बायको घरात कशाला बाहेर जगमरा तोंड लावतो तू तुम्ही या सोडून तिला सोडून तुम्हाला इष्टींचा सोबत नवरा कशाला करून दिलाय नवरा काय असं काय कशाला कामाला असतो काय सोडणी काय मला त्या अजिबात मायरात मायऱ्याच घालून मला यायचंच नाही तिकडे मला सकाळ सकाळ असलं चालू करीत नाही मी निघालो ना असली पण ती लावतो तुम्ही माय मागे झा माहिती महत्वाचं काम आहे तुझं हे बघ तू अजिबात काळजी करू नको आणि जास्त विचार करू नको याचं बघतो मी काय करायचं आणि तो जागे त्याला हो मी बघा तुम्ही ते करायचं नाही घर सोडून जायची वेळी नाही असलं डोक्यात घालू नको तू अग मी बाप आहे त्याचा किती झालं तरी जातो अरे तुला भेटायला यायचं म्हटल्यानंतर असं वाटत घरी कि किती किती खोटं बोलून यावं लागते मग आता काय करणार तुला किती सांगते मी कि लवकर काहीतरी कर काय नाराज आहे का नाराज आहे म्हणजे तुला माहितीये काय माझ्या घरी सळ येतात म्हणजे लग्नासाठी मग तू असं कस काय करायचंय मी आज ना माझ्या बायको डिवोर्स साठी बोलतो आपण लग्न करणार तुझं दोन वर्षापासून हेच चाललंय मी डिवोर्स साठी बोलतो मग आपण करू लग्न तुला घेऊन येईल मी कधी व्हायचं ते सगळं तुझ्या एवढा जीव माझा कशातच नाही अडकला सगळा जीव माझा मला लग्नच नव्हतं करायचं माझा सगळा तुझ्या ते आणि तेव्हा का असं झालंय माहिती आहे मला तिघांचं असं वाईट चाललंय काय करणार मी तरी काय करणार हे बघ मी तुला आता आता एकदम फायनल निर्णय घेतो मी काळजीच नको करू लवकर घरी यायचं नाही तर मग मी दुसऱ्या मुलासोबत करून घेईल लग्न बघ तू असं करणार मग किती आता दोन वर्ष आता दोन वर्ष झाली मग मी नाराज नाही होणार का असं बघतोय काय तुझ्या डोळ्यात तुझ्यातच माझ सगळं विश्व करायचं मग कर ना काहीतरी लवकर मला नाही राहते तुझ्याशिवाय माहितीये ना आता पळून बी आलो बरोबर पण ती बायको माझ्या मागे पळतील आणि ते असं मला ह्या भानगडीत नाही पडायचं सर सर रेट शेट दिवस झाला ना मग आपण लग्न करू आता बायको बायको केलं ना परत तर बघच असं काढणार आहे का किती वेळ झाला आपण आलेलो हा आणि मी काय म्हणते ते जरा घरी आता प्रोग्राम आहे ना म्हणजे पैसे पाहिजे सरळ सरळ बोल ना आणि आतापर्यंत तुला काही कमी पडून दिले का मी नाही सगळं तर तुझ्यासाठी चाललंय फक्त ना तू मला सोडून जर लग्नाचा विचार केला ना तर मी राडा करीत असतो तुला माहिती आहे मी करणार तूच उलट दोन वर्ष झाली पुढे पुढे ढकलतो दोन वर्ष नाही आता काही गोष्टींना प्रोसेस असते काहीतरी आमच्यात बिघडलं पाहिजे मग ते कारण पाहिजे त्याला निमित्त पाहिजे एवढं मी डायरेक्ट कसं म्हणत मला डिवोर्स दे हा माहिती आहे पण मी किती वेळ वाट बघायची मग मला घरचे नाही का फक्त दोन वर्ष निमित्त म्हणेन मी काहीतरी तू काय करायचं ते कर पाच आणि सो मला सोबत घेऊन गेलीस तर अजून कमी जास्त पडले अजून लागू शकते मी स्वतः मला पण वाटत माझ्या प्रेमिकेवर खर्च करावा सोबत राहा की तुला सोबत मग पण तू तु, मग तु, तुझी बायको तिकडून ओरडली म्हणजे बायकोला कशाला सांगन मी सांगेन आपण जाऊ मस्त पुण्याला एक दिवस तरी मित्रासोबत गेलोय म्हणेन काहीतरी कारण सांगेन येशील का तू माझ्यासोबत येईल आधी लग्न कर बायको बायकोवानी करायला

मला गेली असेल तू कुणाबरोबर नाही एकटी जायचं नाही बसने एकटे जायचं ना म्हणजे मला सोड व्हायला कोणी नाही आणि तुमचं काय असतं माझ्या मागाय कोण नाही मी असं सोडून द्यायच विचार केलाय तुझा म्हणजे मला सोड चिठ्ठी तू मला या सोबत मला आवडतच नाही तू पहिलीच पण काय आहे तुमचं बाहेरून आले नाही आले तोपर्यंत आलेस का तिथपर्यंत लगेच हे बघ मला तू तोंड सुद्धा बघायची इच्छा नाहीये लग्न कशाला केलं माझ्या सोबत लग्न करताना तुम्हाला समजलं नव्हतं लग्न करताना एकटा तात्याने बळजावर लावून दिले मला लग्न हा बरे मग तुम्ही बरजबरी लग्नाला तुम उभे राहिले होते का माझ्या आयुष्यात केला ना तुम्ही खेळखंड बा काय केला मी काय केलं म्हणजे मी, के मी नाही देणार तुम्हाला सोड चिठ्ठी कशी नाही द्यायची मी तुला नाही देणारच नाही कस काय देणार नाही म्हणजे तुम्हाला माझ्याच पर... नाही का आपल्यात काय होणारच नाही आज कस काय होणार नाही मला म्हणलं ना मला तो काहीच संबंध नाही तुम्ही काय एकटेच निर्णय घेणार का दुसरं कोण आहे लग्न दोघांचं पण झालं समजलं ना त्या ताच्यांनी लावून दिले तासानच कळत नाही तात्याला विचारायचं ना तुम्हाला पप्पा आता म्हणलं असतं माझी काय पहिली ओळख होती का विचारायला मला माहित असतं लग्न बरं झालं तुम्ही आले मला ह्याच्यावर नांदायच नाही मला विषय नांदवायच नाही तिला हाकलून दे इथून माझा ते संबंध नाही नांदायचं नाही म्हणजे अरे लग्नाची बायको आहे तुझी नांदवायची नाही म्हणून जमते का लग्नाची ठेवाय ठेवायची मी चाललो दुसरीकडे तू चाललो दुसरीकडे म्हणजे ही कोण थांबायचं तुम्ही बघा तुम्ही लावून दिले बळच तुम्ही ते मिटवा काय असेल ते सांगा तुम्ही मी ह्याच्या मानतो ते बघ डोक्यात काय बी घालून देऊ नको बर का तुला शेवटच सांगतो मी एकदा पहिल्यांदा सांगा आणि शेवट सांगा ती माझं तिथे माल हिशेबा राहायचं नाही तुम्ही बघा राहायचं नाही मग काय करायचं तिकडे झक मारायला जायचं का तुला तिकडलं कसं काय नाव घेता आता काय केलं मी तिकडलं म्हणजे तुम्ही बघितलं का लोकांच्या मुला कस काय विश्वास ठेवतो तुम्ही लोकांच्या लोकांच्या म्हणजे बघ काय बितान धरून मुक्त का मला कळत नाही का काय चाललं जातो मला काय माहिती मी काय धरून बसतो काय तुम्हाला धरून बसतो लाज वाटत ती काय ह्याला काय बोलते अरे नालाय का पार आबरू घालवली ना माझी काम करा तिला सोडून या तर त्या माझ्या बरोबर हुजत घालू ना मी नाही मी तर दुसरीकडे कर काळ करतो माझं कुठं झक मारा तिकडे मार हिला नाही सोडणार करा बाई मी तसेच जेव्हा मी नाही चाललो जाऊ दे तू तु, नको काळजी करू त्याचं डोकं चकले कसं काळजी नको करू तात्या माझा आता संसार मोड्याची वेळ आली ना पार अगं नाही मोडत बाई हे काय खरंय जाऊ दे तिकडून मला ना हे हाय हाय कसे आहेस मस्त मम्मी बोलली होती तू भेटायला येणार आहे म्हणून हा मला पण घरचे बोलले की भेटून म्हणून त्यामुळे मी आली हा घरी आहेत आई बाबा भेटायचे का तुला आता नको नंतर कधीतरी भेट भेटायला मम्मी पप्पा बोलले त्यामुळे आले होते का तू भेटायला हो तुला भेटली नव्हती ना कधीच एकदा भेटू मला एक सांग तू एवढी कॉलेज वगैरे शिकले एवढी अरेंज मॅरेज तुला चालेल हा मी तसं घरच्यांच्याच मर्जीने करणार आहे त्यामुळं ते जसं म्हणतील तस ओके तुझं कॉलेज मध्ये कुठं काय म्हणजे असं काही लव वगैरे काय नाही नाही तुला माहिती आहे ना आमच्या घरचे जरा स्ट्रिक्ट आहेत त्यामुळे मी अशा प्रेम प्रकरणात कधी पडलेच नाही पण एवढ्या वर्ष कॉलेज केलं हे पण नाही आवडला असं काही नाही होते बरेच चांगले पण मीच माघार घेतली अच्छा नाही काय तुलाच भेटणार भेटायचं होतं बाकी ठीक माहित कुठेतरी जाऊया फिरायला सर कुठे जायचं पण तू म्हणशील तिथे मला नाही एवढं माहिती तू सांग किंवा मग असं कुठे एकांतात जाऊया का चालेल काय प्रॉब्लेम नाही तिथे बोलता पण येईल आपल्याला हा बसून बोलता येईल अशा ठिकाणी जाऊया या चालेल ना काही प्रॉब्लेम नाही आणि घर फार सुंदर आहे अरे हे <laughs> अरे हे तर काहीच नाही आपले फार्म हाऊस आहेत दोन तीन आता एक नवीन रिनोवेशन साठी काढलं होतं तिकडे जाऊ का त्याचं काम पण झालेलं आहे एकांत पण मिळेल ना आता कोण नाही तिथे चालेल मला ओके चल मग हा लगेच हो बस ना अरे नितीन तू बोल तुझ्याकडे एक अर्जंट काम आहे मी सांग नाही असं फोनवर नको मला भेटून बोलायचंय तुझ्याशी भेटायचं ते मेसेज कर मला मी येतो तिथे हा चालते व्हॉट्सअप ला करते मेसेज हा हा आला तू एवढं गाय गाय काय असत बोलवण अचानक आणि मी सगळ्यात आज येऊन बसायचं मग तू मागून निघायची का, का सांगते ना बोल विशेष तसं झालाय मी तरी काय करावं काय काय कळत तुझ्या आयुष्यात असं असा विषय व्हायला आज सकाळी भेटल तिला बोललय मला अरे तसं नाही सांगू आ, सांग सांगितल्याशिवाय रागवणार नाही ना आता लय काय रागवायसारखं असलं तर काय मला सांगितल्याशिवाय कळणार नाही सांग आ, तस थांबणार आहे तू सांगण्याशिवाय अरे घरी स्थळ आले आणि घरच्यांनी पसंत केलंय मुलगा दुसरा मग तुला सकाळीच सांगितलंय नाही म्हणून सांग म्हणून मला नाही तर आपल्याला लग्न करायचं मी सांगून आले माझ्या बापाला बी सांगितलं नाही म्हणून अरे पण त्यांना लईच आवडले आणि त्यांनी मला पण फोर्स केलाय आणि सरळ बोलले तू जर केलं नाही ना याच्याशी लग्न तर मग आम्ही आमचं काही बर वाईट करून घेऊ आणि तुला माहितीये ना माझ्या पप्पांना ऑलरेडी हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम आहे परत काय बीपी वाढलं कमी झालं आणि कसलं नाटक करायला लागले तू सकाळी बोललो की लगेच वाजता की तू आज कस काय पालटणार मी मी प्रेम असं काय बोलू नको आणि हे ऐकायसाठी लांब आलेलं नाहीये अरे पण आता मी तरी काय करू चल आत्ताच्या आता लग्न करू मी बायकुल सांगतो अरे पण सांगितलं ना मी तुला काय सांगितलं तुम्हाला घरच्यांनी माझ्यावर दबाव टाकलाय मी नाही काही करू शकत तू दबाव कधीपासून जुमाय लागली माझं म्हणणार नाही कळेल आतापर्यंत आपण किती वर्ष झालं दोन वर्ष झालं त्या बायको नाही मी ऐकणार नाही मी काहीच ऐकणार नाही मी तुझ्या पायीने काय काय केलंय सगळं सहन केलंय आख्या गावाला माहीत झालंय तुझ्यासाठी खर्च केलाय आतापर्यंत पैसे के किती घालवलेत मी मला तुझ समजतंय का आणि जर का पप्पांनी काही केलं तर पप्पा त्याचं जिंदगी जगून दाखवा आपले आयुष्य किती लावून राहिले अजून अरे पण त्यांना पहिलेच त्रास आहे अजून अटक आला आणि माझ्या घरा हॉस्पिटलचा खर्च करायला तयारी पण माझं फक्त तुझ्या सोडायला तयारी मी ऐक ना असं नको ना करू मेंटल फिनिटल झाली का रे तुला काय असं इमोशनल करते काय माल तू मी इमोशनल होणार नाही मी फक्त लग्न तुझ्यावर करणार आहे मी प्रेमाने तुझ्यावर बोलतोय नाही पैसे मिळाले काय केलं तुझ्यासाठी अरे आता झालं ते झालं ना अरे नितीन समजून घे प्लीज तू चल बरं बरं लगेच अरे सांगितलं ना, ना मी तुला नाही येऊ शकत म्हणून पलटली रे पूर्ग पलटली अजिबात विश्वास ठेवायसारखं नाही झालं मी म्हणतोय मला समजा ना तुझ्यावर कस काय द्यावे लागलो मी एवढं चांगलं लग्न करून दिलेलं असताना मी आज कस काय करायला लागलो आता तुझ्या हातात ते सगळं तू केलंय मी काय केलंय माझं तू घरचे नाही ऐकत आहे तर माझी चुकी आहे का घरच्यांचं काय घरचे आज घरच्या नोट डकलून दिला तुला तुलाच लग्न करायचं तुला पैसे आले पाहिजे पुरगे बलटले ना हे कळलं मला कारण काय अच्छा म्हणजे दोन वर्षापासून दोन वर्ष तुझे सगळे पैसे खर्च केले त्यावर झालं ना पैसेच काढायचे होते शेवटी माहितीये मला पैसे नाही सगळं सगळं दावा पणा आता मी आता पुढे मला नाही बघायचं सुद्धा बघायचं जा काय झालं निश्चित कधी बसलाय काय सांगू आयुष्याचं वाटोळ करून घेतलं मी काय झालं आयुष्य वाटोळ सोन्यासारखी बायको असताना मी त्या मनिषाच्या नादी लागलो आणि तिला नाही नाही ती बोललो पार माय सोडचिठ्ठी पर्यंत वेळ आली आणि आज सकाळी भांडण करून आलो मी आड ना वीर असं कुळ काय करावं समजत नाही मला आता इथं बसलो मी घराकडे जाता येत नाही आणि तिने पण दुसरीकडे काय करून घेतलं आता काय करणार मी तरी बायकुल म्हणत होत वाटू मी माझ्या आयुष्याच अरे आता असं रोडून काय होणार आहे का आधीच कळायला पाहिजे होत ना तात्यांच तात्यांला पण नाही ते बोललो मी सकाळी अरे बर बाहेर काय काय असणार गावात काय काय म्हणून मी तोंड दाखवू कोणाला सगळं नेट होत असता असा विचार करून काय नाही होणार कस व्हायचं तोच सांग आता तुला सांगतो बायको एवढं करून एखाद्या बायको आधी सुरून गेले तिथे दोन वर्ष माझ्यासोबत थांबली अजून पण मीच तिला म्हणतोय तुला हाणून आलो मी तिला सकाळी आणि मी म्हणायचं का ती तरी पण घरी थांबली माझ्यासाठी काय इच्छा फक्त मारायला लिहून घ्या मला फक्त आणि मी तिला हाणतोय मारतोय वरून तात्यांना बोलतोय एकच बाप आहे मला आणि त्याच बापाला मी असं बोलतोय हे केलंय तुला चुकीचं केलंय शेवटी बायको काय करू मी कोणत्या घरी जाऊ घरी जाऊन एकदा माफी माहिती तर सगळं हा नाही करू शकत मी असं ऐक ना माझे काम आहे मी करून येतो मग आपण आमच्या घरी जाऊ म्हणजे थोडा आराम करतो हा तिथेच बस आलो मी लगेच मला तुम्हाला सांगायचे अरे हो हो पण दामानी जरा एवढा काय तू गडबडी आहे एक पण कसं सांगा हिच कळवा ना पण दामाने आपला तुमचं पोर काय ना तिकडे तोंड जुड जुड घेत या आणि त्या पुरीने पण त्याला धोका दिलाय उग रडत होत तिला उग जीवाचं काय बरं वाईट करायचं मला वाटलंच होतं अशी जखमारी मारी काय करतो कुठे येते बसले तिकडे रडत त्याला म्हणलं मी तुम्हाला माझ्या पाच मिनिटात ते चल लवकर लवकर चालू काय झालं ना तुझा नावरा बसलाय तोंड जोड तिकडं चला चल लवकर थांबा आपण चाललोय खरं चाल त्याची चूक कळली या आणि तो म्हणतो आता एवढं स्वनासारख्या बायकोला मी इतकं वाईट बोललो

तात्या।, तात्या तुम्ही अरे काय करतो काय सांगू मला काय काय करा समजत नाही मला अरे झालं गेलं जाऊन द्यायचं असला असतंय काय टोकाच पावलं असतंय का असे आणलं पण मरू सुद्धा वाटा ना तात्या अरे मग तुला सांगत काय होतो इतके दिवस मी तुला माझ पटलं का हो तात्या एवढे सोन्यासारखी बायको करून दिली श्याच जागा होती ज्या पुरीच्या नाराला लागली ती सोडून गेली म्हणलं इथं जीव देवा पण तुमच्यासाठी काहीच नाही केलं म्हणून इथं आलो मी मर्राह सुद्धा वाटा मला निघाले माझा विचार केला का तुम्ही अरे बाप मी तुझा एवढी चूक सुद्धा पादरात नाही का अरे चुकता पोरा हो तुम्ही पण आम्हाला बी माहिती या वयातून आम्ही बी गेलोय आता एवढं तुम्ही समजून सांगत होते पण मी कोणाच ऐकत नव्हतं माझी मनस्थितीत नव्हती मी काय करत होतो मलाच समजत नव्हतं भरूट तर आता चुकलं मला माफ करत जाते राहू राहू दे उठ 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 तुम्ही मला आधी चुकलं समजून सांगत होत तुम्ही पण मी ऐकलंच नाही सॉरी मी नाही आज हिजे शिवाय कोण नाही आता मला अरे बाबा तुला सांगतो आई बापानंतर कोण असतो जवळच माणसाला तर ती बायको कौ। बाकी कोणाला घेणं देणं नाही ना ना तुझं जगात जो तो स्वार्थासाठी तुला जवळ करीन आणि स्वार्थ साधल्या नंतर लांब हुंद तात्याला लक्षात आलं माझा फक्त वापर करून घेतला पैशासाठी आणि जे करायचं ते पोरींनी बरोबर केलं एवढे बायको समजून सांगत होते समजून सांगत होते पण अरे ह्योच पैसा तुझ्या या संसाराला लागला असता आज किती पुढे गेला असता तू तात्या राहू दे ना त्यांना त्यांची चूक समज दे आता तुम्ही बरं का तू भी मनात काही ठेवू नको जागेवाला आता तो आता सगळं हितच सोडून द्या अण्णाव्याने सुरुवात करा बर का अन्न हे काय औषधाचं पाऊल कस का काय का उचललं तू एवढं अरे साध्या साध्या गोष्टीवर औषध घेत असतात हे बघ चुका असं मोठी नाही तर छोटी या सगळ्या आणि ह्या सगळ्या अडचणी तात्पुरत्या असतात पण हे तर उपचार आहे का हा कायमस्वरूपी एकदा तू मिळाल्यावर अडचणी राहते ना बाबा असलं उद्योग नको करत जाऊ तू काय होईल त्याच्यावर सोल्युशन निघल अडचणी आपण कशी मात करू शकता तुमच्यासारखं खंबीर बाप असताना मी कशाला मग तेच तर म्हणलं मी तुमच्यासाठी अजून काहीच नाही केलं मी कस काय करू शकतो असं हे बघ बाप खंबीर केव्हा असतो जेव्हा पोराची साथ असन त्याला तवा बाप खंबीर आता तुम्ही म्हणता तसं ऐकन मी त्या पण एवढ्या वेळ चुकेल माफ करा मला हा हा अरे माझी भी ताकद तूच आहे चला घरी चला आता झालं गेलो सोडून द्या नव्याने सुरुवात करा बरं का चला